कुठं शोधू त्याला? बायकोला आधार आला, बायको सांगू लागली त्यांनी, अहो आज तरी मरायचे आणि उद्या तरी मरायचेच किंवा तरी एक दिवस थांबा की धनी, जा भेटा त्या बाळू धनगराला. अहो काहीतरी मार्ग निकल, तुम्हाला कामाला ठेवल, तुम्हाला जमीन तुम्हाला कसायला देईल, काहीतरी करू जावं, एक दिवस तरी माझ्या लेकरांना पाहू द्यावं. नका धनी असं करू. बायकोच आईलं सकाळच्या पारी उठला, आंघोळ पांघोळ केली. तारीख होती वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न, वार होता रविवार आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. कुठला दिवस होता माही दादांनो? महाशिवरात्र. पाणी प्याला आणि निघाला चालत. शेजारच्या गावातून एका माणूस शेतकऱ्याकडून वीस रुपये दिलं. अरे देवाने बोलावले, मार्ग का निघणार नाही? वीस रुपये दिलं, वीस रुपये घेतलं. ह्याच्यामध्ये कोल्हापुरात आला, कळलं अक्कल कुठं आहे, निपाणीच्या जवळ आहे. निघाला निपाणीकड. तिथं गेल्यावर कळलं बाळू धनगराची बकरी इकडं नाही, नंद्याळ करड्यालच्या परिसरामध्ये आहेत. म्हणून निघाला नंद्याळ करड्यालकड आणि कळलं की नंद्यालच्या मार माळावरती बाळू धनगराचा तळ आहे. ती तो दिवस होता महाशिवरात्रीचा. एकच ध्यास डोक्यामध्ये, बाळू धनगराला भेटायचंय, बाळू देवर्षीला भेटायचंय, त्यांनी बोलवलंय.